मंडळी, मी Rajendra Zende आणि आजचा आपला प्रश्न आहे, मंदिरांपेक्षा वाचनालयात लोकांची गर्दी वाढली की देशाची खरी प्रगती होईल का? हा प्रश्न फक्त धार्मिक किंवा सामाजिक नाही, तर आपल्या विचारांच्या दिशा ठरवणारा आहे. आज आपण बघूयात, श्रद्धा आणि शिक्षण यांचं संतुलन देशाच्या विकासासाठी किती महत्वाचं आहे. भारतीय समाजात मंदिरं ही श्रद्धेची केंद्र आहेत. प्रत्येक गावात, प्रत्येक शहरात एक नाही तर अनेक मंदिरं सापडतील. लोक तिथे भक्तिभावानं जातात, मनशांती शोधतात. पण दुसरीकडे वाचनालय मात्र रिकामी पडलेली दिसतात. तेथे ज्ञान आहे, विचार आहे, भविष्य आहे, पण गर्दी नाही. कल्पना करा, जर आपल्या गावात मंदिराच्या बरोबरीने एक भव्य वाचनालय असतं आणि लोक रोज तिथे ज्ञान मिळवायला, वाचायला, चर्चा करायला जमले असते, तर समाजाचं चित्र किती बदललं असतं. वाचनालय म्हणजे फक्त पुस्तकं नाहीत, ती विचारांची क्रांती आहे. जिथे विचार जिवंत राहतात तिथे अंधश्रद्धा मरते. जिथे प्रश्न विचारले जातात तिथे उत्तरं तयार होतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, पेरियर आणि अनेक सुधारकांनी एक गोष्ट सतत सांगितली, शिका. शिका या शब्दात संपूर्ण परिवर्तनाचं बीज आहे. कारण जेव्हा माणूस शिकतो तेव्हा तो विचार करायला लागतो. आज भारतात शेकडो कोटी रुपयांची मंदिरं बांधली जात आहेत, पण वाचनालय मात्र निधी अभावी बंद पडत आहेत. तरुण हातात मोबाईल आहे पण पुस्तक नाही. त्यांच्या बोटांमध्ये स्क्रोल करण्याची ताकद आहे पण वाचण्याची सवय नाही. हा बदल आपल्याला घडवायचा आहे. मंदिरात जाऊन भक्ती करा, तो ज्याच्या त्याच्या श्रद्धेचा भाग आहे, पण वाचनालयात जाऊन विचार करणे हे देखील तितकेच गरजेचे आहे. तर हो, मंदिरात गर्दी असू द्या, पण वाचनालयात देखील गर्दी वाढली तर देशाचा विचार जागा होईल. भक्तीतून समाधान मिळेल, पण शिक्षणातून स्वाभिमान मिळेल. आपल्या गावात, शाळेत किंवा वाड्यात जर वाचनालय असेल तर एक दिवस तिथेही गर्दी होऊ दे, कारण तीच गर्दी देशाचं भविष्य लिहिणार आहे. पाहत राहा थेट वार्ता. धन्यवाद.